नाशिक रोड. समाज माध्यमांवर हिंदू देवदेवतांची बदनामी करून हिंदू धर्मियांच्या भावना दुखविणाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. गुरुवारी सकल हिंदू समाजाचे शेकडो कार्यकर्ते उपनगर पोलीस ठाण्यात दाखल झाले. यावेळी पोलिसांना निवेदन सादर करण्यात आले. समाज माध्यमांवर हिंदू देवदेवतांबद्दल आक्षेपार्ह लिखाण करून त्यांवर कमेंट करून काही समाजकंटकांनी बुधवारी रात्री प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त लावण्यात आलेल्या कमानीवर दगडफेक केल्याचे निवेदनात म्हटले आहे. जमावाने नाशिक रोड ते उपनगर दरम्यान रस्ता रोखून वाहनांवर दगडफेक केल्याचेही निवेदनात म्हटले आहे. तसेच द्वारका चौकातही रास्ता रोको केला. संबंधितांवर गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.